अन्विश आयुर्वेद पंचकर्म आणि स्किन केअर संगमनेर. सर्व आजारांवर योग्य निदान व आयुर्वेदिक उपचार. डॉक्टर विशाल विष्णू कांबळे आयुर्वेदिक पद्धतीने विविध आजारांवर रामबाण उपचार आता संगमनेर येथे. नवीन नगर रोड, संगमनेर बस स्थानकापासून पाच मिनिटांच्या अंतरावर आणि प्रांत कार्यालयासमोर रत्नदीप मेडिकलच्या वर अन्विश आयुर्वेद पंचकर्म आणि स्किन केअर. केसांचे विविध विकार, केस गळणे, टक्कल पडणे, कोंडा होणे, केस पांढरे होणे यावर आयुर्वेद उपचार पद्धती. त्वचा विकार, सोरायसिस, शीतपित्त, पांढरे डाग, कोड, काळे डाग, चेहऱ्यावरील खड्डे, सुरकुत्या, पिंपल्स, वात विकार, संधिवात, आमवात, मणक्याचे विकार, मान, पाठ, कंबर, गुडघे दुखणे यावर खात्रीशीर आयुर्वेदिक उपचार. डायबेटीस, थायरॉइड, डोकेदुखी, दमा, खोकला, जुनाट सर्दी, मूत्रविकार, किडनी लिव्हर विकार, मानसिक आजार, वजन वाढविणे तसेच वजन कमी करणे, लहान मुलांची स्मृती व एकाग्रता वाढविणे, स्त्रियांच्या सर्व आजारांवर आयुर्वेद उपचार पद्धती, मासिक पाळीच्या समस्या, गर्भाशयातल्या गाठी, बंद गर्भनलिका तसेच पोटांचे सर्व विकार, अल्सर, मूळव्याध, भगंदर, पुरुषांचे विकार, वंध्यत्व, शुक्राणू कमतरता, पंचकर्म व विशेष कर्म सुविधा उपलब्ध. स्नेहन, स्वेदन, वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण, शिरोधारा, नेत्रतर्पण, अग्निकर्म, विशेष मार्गदर्शन आणि सुविधा उपलब्ध. त्याचप्रमाणे त्वचा विकारांवर ऑनलाईन विशेष मार्गदर्शन सेवा. आयुर्वेदिक उपचार पद्धतीसाठी संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव पंचाहत्तर तेवीस शून्य तीन शून्य शून्य. डॉक्टर विशाल विष्णू कांबळे, B A M S, Nashik, Ayurveda panchakarma specialist. पत्रकार निरंजन देशमुख, लोकमान्य वार्ता, संगमनेर.